दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
एकदा काय झालं, एक व्यक्ती रस्त्याने जात होता. त्यावेळी रस्त्यात त्याला यमराज भेटतात. त्याला ते कळत नाही, कारण यमराज वेश बदलून होते. यमराज त्याला बोलतात, मला तहान लागली आहे. त्यामुळे ती व्यक्ती त्यांना पाणी प्यायला देते. मग यमराज बोलतात, मी यमराज आहे आणि मी तुझे प्राण घ्यायला आलो आहे, पण तुम्ही माझी तहान भागवली म्हणून मी तुला एक मौका देतो तुझे जीवन बदलण्याचा. ह्या पुस्तकात सर्वांचे जीवन मरणाचे लिहिले आहे, कोणासोबत काय होणार ते. तू यात काही लिहून तुझे जीवन बदलू शकतो, पण तुला हे करण्यासाठी फक्त म्हणजे फक्त पाच मिनिटे आहेत. तो खूप खुश होतो. पुस्तक वही आपल्या हातात घेतो आणि बघतो. पहिले पान त्याच्या शेजाऱ्याचे होते. त्याच्यात लिहिले होते त्याची लॉटरी लागणार आहे आणि तो करोडपती बनणार आहे. मग लगेच तो तिथे लिहितो त्याची लॉटरी लागू नये आणि तो गरीबच राहावा आणि अजून गरीब होत राहावा. दुसरे पान खोलतो तर ते त्याच्या मित्राचे होते. त्यात लिहिले होते की तो पुढच्या इलेक्शनमध्ये तो इलेक्शन लढून तो निवडून येणार आणि मंत्री बनणार. मग तो लिहितो की त्याने निवडणूक लढून हारला पाहिजे. असे करता करता ओळखीतल्या लोकांबाबतीत तो वाईट वाईट लिहित जातो. शेवटी तो आपल्या पानावर येतो जिथे लिहिलेले असते की त्याचा मृत्यू होणार आहे. तो तिथे काही लिहिणार तेवढ्यात यमराज त्याच्याकडून ती पुस्तिका ओढून घेतात आणि बोलतात, तुझे पाच मिनिटं पूर्ण झाले. खूप पश्चाताप होतो त्याला. तात्पर्य, आपल्यातले काही लोक आपल्या जीवनात बदल घडवायचे सोडून दुसऱ्याच्या वाईटाचा विचार करत बसतात. कधी कधी देवाकडे मागायला जातात, तिथे आपल्यासाठी काही मागायचे सोडून दुसऱ्यासाठी वाईट मागत राहतात. हे पहा, ह्यात तुमचेच नुकसान होते. सावध राहा. तुम्हाला ह्या विषयावर काय वाटते ते कमेंट करा आणि Dattatreya Spiritual Gyan video पाहत राहा.